Welcome to तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आता काही जबरदस्त रिस्पॉन्स हे बघा, मग दाखवतो बाहेरून. हे बघा. जाम कसं झालं.
मन उधाण वाऱ्याचे.
चाललोय वरती, तुम्हाला वरती दाखवतो नजारा वाटतो. आज पाऊस पडणार आहे, चला. आणि ब्लॉग चालू करायचा कारण नव्हता. दीदी कशी उठली?
हे बघा माझी मेहंदी मिनी मिनी.
बाबा बाबा, भारे बरं भारे.
मिनी आहे का मिनी केले?
ओ दादाजी, घरात जा, उडशील ना हवेन. जा, यो कशाला साफ करायला ये नंतर.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
काय या काय बाबू, हा पाऊस पण आला नाही या काय?
पाऊस यायची तेव्हा आले बघ, आले बघ, ते आले बघ.
कुठं?
आता येणार आहे.
काय येणार आहे? तुला सांगलेला फोन केलता का?
आत्तीने बोललेला आत्तीचा पाऊस आहे म्हणून आत्ती बोलला म्हणा.
हा.
बोलत आहे का गोडा बोलला म्हणा, मग गोडाचा पाऊस आहे ना, गोडा बोलतो.
बघ, घोड्या हत्तीचा पाऊस आहे.
मैं कहाँ हूँ बहन?
ए बाबू, तुझी मित्र आली, लवकर ये बघायला. अरे ये ना लवकर. ए ए शेंड्या, ए गावठी, ये ना इथं. चला घालते परत. ए आवाज आला रे, चला ये खालती चला. चलो नीचे.
इकडे आता पाऊस पडलेला आहे, बघा तुम्ही बघा.
गाडी
बस घे.
तुझी मेहंदी, वाव, सो ब्युटिफुल. कोणी काढलं?
मीच काढल ना.
आईला शिकली रे पोरगी, शिकली. मग नाचो.
बाय बघा.
म्हणजे ऐकत नाही पाऊस पण. मेहंदी वाया जाईल, भिजू नको तू जास्त.
चुकले.
चुकले का? मग भिजव मेहंदीला.
परत मला काय.
दीदी.
अरे तुझं लगीन करा, लगीन.
नाही नाही, आम्ही नाही लग्न करणार.
हा, बघता ना, बघा तुम्ही पण काय काय बोलले ना, बघा तुम्ही.
की बो.
शायनिंग मारता.
दीदी, गाडी धुतली माझी.
आज प्लॅन नव्हता तिथे, प्लॅन नव्हता माझा.
हो ना.
चल, लिपू नको, लिपू नको. तुझी ऐक ना, आज प्लॅन नव्हता माझा ब्लॉग बनवायचा.
काय?
पाऊस आले म्हणून ब्लॉग चालू केला आपण. हां, आज एक मिनटं, तिथे काहीतरी सांगते तुझं. आईला, पूर्ण गाजवलं रे. तुझे ऐक ना, तू मेहंदी क्लासला जाते ना?
हा.
कधीपासून जायला लागले?
पण 5 नाही, 10 दिवसच नाही, 8 दिवस झाला असतील.
हां. 8 दिवस? मग लवकर शिकली का एवढं? बाबा, पूर्ण भारी मेहंदी पण भारी आहे बघ. अजून नवीन नवीन काय करणार आहे तू? नवीन नवीन?
ए बाय गट्टू.
हा, नवीन नवीन काय करणार आहे तू?
काय माहिती, बघू.
डॅन्सर पण आहे, मेहंदी पण आहे, शिकतं पण. बघ ना, काय काय करायला लागतं ना. ए, इथे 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 नागडे इथे. अरे दादूजी, भिजा पहिल्या पावसात भिजत असतं.
हो.
जा लवकर, पहिल्या पावसात भिजा, जा लवकर.
बाबू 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 बाबू, म्हणजे मेहंदी जाल.
तो बाबू कुठं आपला?
गेला तो कबुतराच्या मागं.
ना इथं.
नाही, करंट लागत.
बाबा, भूत बघितला.
कैसा लगा मेरा मजाक?
म्हणजे मला तुझ्यात काहीतरी दिसतो.
काय?
हा?
काय?
म्हणजे दिसतो खरोखर. फ्युचर काय दिसतं?
बोल ना. हा?
फ्युचर काय दिसतं?
काय?
भूत
सावली उन्हामध्ये तशी तू माझ्या मनी.
ना. कुठला टेन्शन घेतलं? कुठला अभ्यासाचा? मग?
क्या करूं मैं, मर जाऊं?
पानी पी.
मेरी कोई फीलिंग नहीं है?
हाँ, ठीक है, पानी पी.
तुम्हारी फीलिंग तुम्हारी, ਤੁਹਾਡਾ ਕੁੱਤਾ ਟੋਮੀ, ਸਾਡਾ ਕੁੱਤਾ ਕੁੱਤਾ।
बोल ना मुख्य.
अरे कंटाळा आले तर पाऊस पडतो, जात पण नाही हो पाऊस.
पावसाळ्याचा कंटाळा आले. बघ ना, आम्हाला मजा.
अरे कंटाळा नाही आला.
मग?
पण जायचंय.
कुठं जायचंय घरा?
घरा.
काय घरा जायचं आहे? आज सांगून टाक सगळ्यांना, काय घरा जायचं आहे.
चल आपण जाऊ.
जा भिजत तुला.
चल ना.
जा, भिजशील तू.
चल जाऊ दे, लगेच जाऊ.
अरे, चष्मा घातला ना, चष्मा घातले.
धावत धावत चल. जाऊ मी चांगलं.
जाऊ का नको? आता ही पळत जाईल बघा. दाखव का त्यांना, दाखव कशी पळत जाशील. आता येऊ नको. चला. ए तांबट्या, ए मला सोड ना तिथं.
हा.
तिथं सोड ना मला.
चला भाई, पाऊस देखो कितना है ना. येऊन ते साफ करा का यो कचरा.
मी का करू?
थांब, पहिला रस्त्यावर जाऊ आपण. चल परत तिकडं. चला आपली ते सोड मला नको. यो बस. अरे भीज भीज भाई, माझी गाडी घेऊन निघली ना, बघ ना पूर्ण.
अरे हा, हे हो, मेरी सायकल रखी थी ना इसमें.
ए सायकल आहे ना, सायकल धुवायची असेल तर आणा लवकर. गाईज बघा, गाडी धुवून काढली मी, पैसे वाचवले 50 रुपये. खूप पाऊस पडतोय, खूप पाऊस. टीव्ही बघता बघता जेवतो गाईज. चला पटापट जेवण घेतो. बघू जेवायला काय काय आहे. कोलंबी आहे एक नंबर. त्याला गाईज जेवून घेतो पटापट. आणि आपला किती दिवस ब्लॉग येतोय, ब्लॉग बघायला विसरू नका गाईज. त्याला जेवून घेतो पटापट. ब्लॉग नक्की बघा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही लाईक पण करत नाही. चला आपण घेऊ जेवून पटापट. चला आपला ब्लॉग इथे एंड करतोय. पटापट जेवून घेतो. चला बाय.